सुप्रभात मुलांनो, सुप्रभात. मी संगीत शिक्षिका श्रीमती स्वाती मिलिंद राईलकर, BMC मनपा शाळेमध्ये, हिंदीच्या शाळेमध्ये मी म्युझिक टीचर आहे. आणि मी आज तुम्हाला कोणता विषय शिकवणार माहिती आहे तुम्हाला? आधी तुम्हाला संगीत आवडतं का मला सांगा बरं. सगळ्यांना संगीत आवडतं? नक्कीच आवडत असणार, कारण संगीतात मुलांना खूप जादू आहे. तुम्हाला संगीत आवडणारच आहे आणि मी जे शिकवणार आहे ते तुम्हाला खूपच आवडेल. तर आज आपण शिकणार आहोत प्रार्थना. हा, तर मी आज तुम्हाला प्रार्थना माहिती आहेत ना? बऱ्याचशा प्रार्थना तुम्हाला माहितीच असतील, पण मी आज ज्या शिकवणार आहे त्या प्रार्थना तुम्हाला खूपच आवडतील. आणि माझ्या बरोबर साथीला आहे हे उदय सोनपेठकर सर, हेही आपल्या शाळा चारकोप हिंदी नंबर 1 च्या शाळेमध्ये हे म्युझिक टीचर आहे. आम्ही आज दोघं मिळून हे तबला वाजवतात. ह्याला तबला आणि डग्गा म्हणतात. ही हार्मोनियम आहे. या हार्मोनियमवर आज मी तुम्हाला आता प्रार्थना शिकवणार आहे. तर चला मुलांना, आपण प्रार्थना शिकूया. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण गणपतीच्या स्तवनाने करतो. तर आज आपण आधी आपण गणपतीचं स्तवन करूया. करूया ना मुलांना? चला. नमो वक्रतुंडा, नमो एकदंता, नमो वक्रतुंडा, नमो एकदंता, नमो विघ्नहारी, नमो बुद्धिदाता, नमो विघ्नहारी, नमो बुद्धिदाता, नमो मंगला सौख्यसेवा, नमो मंगला सौख्यसेवा, नमस्ते प्रभो तारक देवा, नमस्ते प्रभो तारक देवा, नमो वक्रतुंडा, नमो एकदंता, नमो वक्रतुंडा, नमो नमो वक्रतुंडा, नमो. बघा मुलांना, आणखी एक ही जी प्रार्थना आहे ही होती गणपतीची. गणपतीचं नमो वक्रतुंडा, नमो एकदंता, नमो बुद्धिहारी, नमो बुद्धिदाता, हे जे आहे हे गणपतीचं स्तवन हो ना. तर आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते आणखीन एक मी तुम्हाला प्रार्थना शिकवणार आहे. त्याचा पहिले अर्थ सांगते. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ठेव आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. हे तुम्ही ऐकलंय का बाळांनो? मला असं वाटतं हे भरपूर ठिकाणी लोक गातात, म्हणतात ही देवाची प्रार्थना आहे.
हो, ऐकलंय.
व्हेरी गुड, व्हेरी गुड बाळांनो, मस्त. तर आता तुम्हाला याचा अर्थ माहिती आहे का? मी तुम्हाला आता अर्थ सांगणार आहे याचा. बघा बाळांनो, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. म्हणजे काय? सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. हे आपण कुणाला सांगतोय? प्रार्थना आपण कोणासाठी म्हणतो बाळांनो? देवासाठी. का म्हणतो? कारण आपण आपल्याला त्यांनी चांगली बुद्धी द्यावी, आरोग्य द्यावं असं आपण म्हणतोय. मग आता हा करोना काळ चालू आहे, हो की नाही? मग आपण आता हे सगळ्यांसाठी प्रार्थना करायची. हा, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं कल्याण कर आणि तुझं गोड नाव माझ्या मुखात राहू दे. हा, तर ही एक प्रार्थना मी तुम्हाला आता म्हणून दाखवते, ही पण तुम्ही ऐकायची. बघा. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. सगळ्यांना कळली प्रार्थना?
मी सांगितलेला अर्थ सगळ्यांना कळलाय बाळा?
हो. हो.
आपण आपला एकदा विश्वास मग ती
हो.
व्हेरी गुड बाळा, एकदम छान, एकदम छान.
हो.
तर आपण ही जी प्रार्थना आहे ही रोज घरी म्हणायची आहे. दररोज सकाळ संध्याकाळ ही प्रार्थना गायल्यामुळे काय होईल, घरातलं वातावरण खूप आनंदी होऊन जाईल, हो की नाही? देवाचे जे आशीर्वाद असतात ते खूप महत्वाचे असतात. मग देव म्हणजे काय? तो कोणाचाही असू दे, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीचा असू दे, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. त्याचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव असण्यासाठी ती प्रार्थना म्हणायची आहे. तर तुम्ही म्हणणार नाही दररोज घरी? सांगा बरं.
साधन
हा, बरोबर, तुम्ही म्हणणारच आहात. आणि ही नाही, ही जी प्रार्थना आहे मॅडम थोडासा वेळ करा.
काय झालं? साखर टाकलं?
हा,
दुसरी कुठली आहे?
प्रार्थना सगळे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही लोक हिंदी मधनं करतात, काही लोक मराठी मधनं प्रार्थना आपण म्हणतो, कळलं की नाही? तर आज मी तुम्हाला जे शिकवणार आहे ती प्रार्थना आहे.
हे दयानिधे, हे दयानिधे,
हा, हे दयानिधे, हे दयानिधे, ही जी प्रार्थना आहे ती संस्कृत प्रार्थना.
हे दया दयनी वीरा मवेम वीरा भवेम
शिष्य भवे शिष्य भवे सभ्य भवे हे दयानिधे, हे दयानिधे.
शिर्या भवे सभ्य भवेम हे दयानी नीतिं धरेम न्याय
ज्ञान.
मी तुम्हाला आता
मजेम धर्म तेजम धर्मं चरेम हे
धीरा भवेम भवेम सभ्य
संसार पहेम
हे दया, ही संस्कृत प्रार्थना आहे बाळा.
न विसेम.
कळलं? नीतिं धरेम न्यायं भजेम भ्रष्टं त्यजेम धर्मं चरेम हे दयानिधे, हे दयानिधे.
सततम पठेम, सततम लिखेम. आपण सतत लिहित राहिलं पाहिजे, सतत वाचत राहिलं पाहिजे. सततम पठेम, सततम लिखेम, सत्यम वदेम. बाळांनो, सत्य आपण नेहमी सत्य बोललं पाहिजे. या प्रार्थनेमध्ये काय सांगितलंय? सत्य बोललं पाहिजे. हा, खोटं बोलायचं नाही. सुखिनो वसेम, आणि आम्हाला सगळ्यांना सुखात ठेव. हे दयानिधे, दयानिधे म्हणजे कोण? परमेश्वर. हे दयानिधे, हे दयानिधे, वीरा भवेम, आम्हाला वीर होण्यासाठी आमच्या पाठीशी तू राहा. वीरा भवेम, आम्हाला धीराने राहू दे आणि त्याच्यासाठी आम्हाला तुझे आशीर्वाद राहू दे. शिष्टा भवेम, सभ्या भवेम, आपण सभ्यपणाने राहिलं पाहिजे. आपण कुणालाही वाईट बोलता कामा नये. हा, नीतीं धरेम, माणसाने नेहमी नीतीने राहिलं पाहिजे. न्यायं भजेम, न्यायाने राहिलं पाहिजे. भ्रष्टं त्यजेम, त्यजेम, धर्मं चरेम. कळलं की नाही? आपलं धर्माचं आचरण सगळ्यांनी केलं पाहिजे, पाळलं पाहिजे. आता ह्याची चाल मी तुम्हाला याचा अर्थ तर सांगितलंय. आता याची चाल कशी आहे ते मी सांगते बघा.
स्क्रीन बंद करा.
हे दयानिधे,
स्क्रीन बंद करा योगिनी मॅडम.
हे दयानिधे, दयानिधे, वीरा भवेम, वीरा भवेम, शिष्टा भवेम, सभ्या भवेम, हे दयानिधे, हे दयानिधे, हे दयानिधे, नीतिं धरेम, न्यायं भजेम, नीतिं धरेम, न्यायं भजेम, भ्रष्टं त्यजेम, धर्मं चरेम, हे दयानिधे, हे दयानिधे, हे दयानिधे. सततं पठेम, सततं लिखेम, सततं पठेम, सततं लिखेम, सत्यं वदेम, सुखिनो वसेम. हे दयानिधे, हे दयानिधे, हे दयानिधे, हे दयानिधे, हे दयानिधे. समजलं ना बाळांनो? ही होती संस्कृतची प्रार्थना. बघा, आता मी तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रार्थना शिकवला? पहिले हे ईश्वरा शिकवली, कळलं की? त्याचा अर्थ सांगितलाय. आता ही होती संस्कृतची प्रार्थना. आता मी तुम्हाला शिकवणार आहे हिंदी मधली प्रार्थना शिकवणार आहे. बाळांनो, हिंदी भाषा पण खूप छान आहे. प्रार्थना आपण कोणत्याही भाषेत केली तरी ती देवाला खूप आवडते. देवाला प्रार्थना करणारी लोक खूप आवडतात आणि त्यांची इच्छा तो पूर्ण करतो. तुम्हाला माहिती आहे बाळांनो? आता आपण हिंदीतली प्रार्थना शिकायची आहे. अपने आप में देख तू ईश्वर अलग नहीं, अपने आप में देख तू ईश्वर अलग नहीं. मन का ज्ञान मन की पूजा भगवान रे वही. मन का ज्ञान मन की पूजा भगवान रे वही. मन का ज्ञान मन की पूजा भगवान रे वही. ही जी प्रार्थना आहे ना, ही आपल्या महानगरपालिकेचे गोपाळ गोंदळकर सर जे आहे त्यांनी याचं संगीत दिलेलं आहे. मॅडम, जर ही प्रार्थना बघा मुलांना पुढे दाखवते. ठीक आहे, काही हरकत नाही, मी तुम्हाला म्हणून दाखवते. अपने आप में देख तू ईश्वर अलग नहीं, अपने आप में देख तू ईश्वर अलग नहीं. मन का ज्ञान मन की पूजा भगवान रे वही. मन का ज्ञान मन की पूजा भगवान रे वही. आंसू निकल पड़े, वाचून कल्पने, सुख पराया जान कर हृदय विदेह उठे. आसान है यह राम सब, सबका साथ वही. मन का ज्ञान मन की पूजा भगवान रे वही. मन का ज्ञान मन की पूजा भगवान रे वही. मन का ज्ञान मन की पूजा भगवान रे वही. आता मुलांनो, तुम्हाला मी एवढ्या प्रार्थना शिकवल्या, मला कोणीतरी एकाने तरी मला प्रार्थना कुठली तुम्हाला येते का? मला सांगा बरं. कोणी दोन ओळी तरी म्हणून दाखवतील? दाखवाल का मुलांनो? बघा.
हॅलो.
हॅलो,
हा मॅडम, ते युट्यूबचा व्हिडिओ आहे पूर्ण, तो दाखवू का, शेअर करू? तुम्ही लिंक पाठवली तो.
हा कुठला आहे?
नको, राहू दे आता, आपण मुलांचं बघू.
ओके ओके, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. चला, ओम तत्सत दाखवाल मॅडम? ओम तत्सतचा व्हिडिओ हे दाखवा, स्क्रीनवर दाखवा. क्लास तीच घेते मॅडम. किती वेळ आहे शाळेत म्हणता येईल आणि तुम्ही जी म्हणता आहे ती आणखी छान सुरातालामध्ये तुम्हाला म्हणता येईल. म्हणून आज आपण आता ही एक प्रार्थना शिकणार आहोत. नमस्कार नमस्कार माझा
स्क्रीन बंद करा.
या ज्ञान मंदिरा. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्द रूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमण पाखरा, सत्यम शिवम सुंदरा. ही प्रार्थना कोणाला येते सांगा बरं बाळांनो. तुम्ही हे ऐकलेत कधी? कुठे ऐकलेत मला सांगा.
ही प्रार्थना तुम्हाला जी येते, तुम्ही ऐकली का सांगा बरं.
त्या अशा ओरडायच्या पण मजा यायची.
ही प्रार्थना तुम्हाला येते सगळ्यांना? बाळांनो सांगा बरं, ही प्रार्थना आपण कुठल्या पिक्चर मध्ये बघितली आहे? ही प्रार्थना खूप छान आहे. सत्यम
हो.
भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा. माझ्या ह्या चिमण्या पाखरांना प्रगतीचे पंख दे. कळलं की नाही? विद्या धन दे अमास, एक छंद एक ध्यास. कुठला ध्यास असला पाहिजे आपल्याला? विद्येचा. हा, विद्या धन दे अमास, एक छंद एक ध्यास, नाव नेई पैल तिरी दया. सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. आता मी तुम्हाला ही छान चालीमध्ये म्हणून दाखवणार आहे. हा बाळांनो, बघा बरं तुम्हाला आता येते का आणि तुम्हाला आवडते का, तुम्ही मला सांगायचं. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
बघा बाळांनो, ही जी प्रार्थना होती किती सुंदर आहे बघा. ओ वामी नीतिमंत, कला गुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, सत्यम शिवम सुंदरा. आमच्या जे महानगरपालिकेतील मुलं आहेत छोटी छोटी, त्यांचा कीर्तीचा कळस हा साता समुद्रापलीकडे आम्ही नेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आमची मुलं करता आहेत. आपली जी मुलं आहेत ती अतिशय गुणी आहेत, कळलं की नाही? शिकवणारे आपले जे शिक्षक आहेत तेही अतिशय गुणी आणि शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांना शिकवत आहेत. तर मुलांनो, तुम्हीही आम्हाला साथ द्यायचे आणि आता आम्ही जे काही तुम्हाला विद्यादान करतो आहोत त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या कीर्तीच्या तुमची जी आहे कीर्ती ती सगळीकडे पसरावी अशीच आमची इच्छा आहे. आणि हा आशीर्वाद आम्ही तुमची ही प्रार्थना देवाकडे करतो आहे आणि तुम्हीही करायची आहे. हो ना मुलांनो, तर तुम्ही करणारच आहात. आता ह्या ज्या मी प्रार्थना शिकवल्या त्या तुम्हाला कशा वाटल्या तुम्ही मला सांगा बरं बाळांनो.